Hello everyone, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा ब्लॉगला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा छान, आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला असा जाऊ देत. तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होऊ देत अशी स्वामी महाराजांच्या चरणी, बाप्पाच्या चरणी प्रार्थना करून आजचा नवीन ब्लॉग सुरू करूया. तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा आणि त्याचबरोबर जर व्हिडिओ थोडा जरी आवडला तर लाईक करून जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. तर चला लगेच आपण व्हिडिओ सुरू करूया. तर इकडे बघा, बऱ्याच दिवसांनंतर आज स्पेशल मसाले भात तयार आहे. मसाले भात म्हणजे टोमॅटो भात, सोयाबीन भात, सगळं सगळं काही मिक्सचर केलेलं आहे आज त्याच्यामध्ये आणि असं छानपैकी तयार आहे. आणि तो आज ह्यांनी केला आहे आणि बरेच दिवसातून आता आजार पण म्हणजे आजारी पडल्यापासून आत्ता बरे झाल्यानंतर एवढ्या दिवसानंतर आज पहिल्यांदा ते आले तर बॅक टू वर्क. <laughs> आणि आता थोडंसं डल झाला आहे चेहरा वगैरे आणि सगळंच ह्याच्यामुळे, आजारपणामुळे, त्यामुळे थोडंसं कॅमेरामध्ये यायला नाही म्हणतात. तर आत्ता जस्ट म्हणजे हा मसाले भात त्यांनीच केलेला आहे. तर थोडंसं आता इकडं मेसी आहे तर ते मला आवरायचं आहे. तर आता मी करणार आहे देवपूजा संध्याकाळची. तर माझी नित्यसेवा पण करायची आहे, तर आत्ता मी करून घेणार आहे. आणि आज बरेच दिवसांनंतर मला थोडासा फ्री टाईम भेटला आहे, कारण मला वाटते ते आजारी पडल्यानंतर एक 15 दिवस रेस्ट केली आहे आणि आज ते म्हणजे स्वतःहून काहीतरी करायला शिरलेत पुढं. त्यामुळे म्हटलं आता पटकन करून घेऊया. आणि आज मला तसंच घरातल्या बऱ्याच गोष्टी आवरायला वेळ पण झाला आहे, तर त्यामुळं <clears throat> आता मसाले भाताचा बेत आहे तो तर तयार आहे. तर मला फक्त किचन आवरायचं आहे. तर त्याच्या आधी मी आत्ता करणार आहे देवपूजा. देवपूजा करून घेते, सेवा करून घेते आणि मग किचन आवरते. आणि कधीतरी असा थोडासा वेळ आपल्यासाठी असावा असं वाटतं. आणि तसं जेव्हा आपला म्हणजे कुणीतरी तो वेळ देतं आपल्यासाठी काढून तेव्हा भारी वाटतं. तसं काहीसं आज वाटतं. तर चला आवरून घेते मी पटकन.
तर काही ह्यांनी आता स्वयंपाकाचं आवरल्यामुळे मला आता वेळ भेटलेला आहे. आता निवांत मी म्हणजे कोणतंही मनात हे न करता, घाई न करता शांतपणे माझी नित्यसेवा करू शकते. तर इथे माझं चाललेलं आता माझं सगळं म्हणजे जे काही देवपूजा आपण रोजची दिवाबत्ती वगैरे झाली. आज म्हणजे काय होतं, 2-3 दिवस सारखा पाऊस वगैरे येतो, त्यामुळे मी रांगोळी पण सकाळी काढत नाही कारण खराब होते. मग आत्ता जस्ट 7 वाजताच मी रांगोळी काढून घेतली संध्याकाळीच आणि देवापुढे पण आणि बाहेर पण. त्याच्यानंतर मग आता मी नित्यसेवेसाठी बसलेली आहे आणि सगळं असं छान असं असेल ना तेव्हा खूप भारी वाटतं. आणि जसं आपण म्हणतो, आपण कोणतीही सेवा सुरू केल्यानंतर स्वामी खूप परीक्षा घेतात, तर तसं खूप प्रचिती येते आपल्याला की आपली परीक्षा घेतात स्वामी आणि त्याच्यातून आपण पुढे हे होऊन यायचं असतं. तर माझी इथे छानपैकी नित्यसेवा झालेली आहे.
त्याच्यानंतर मग जवळ थोडा वेळ बसले, कारण आता काहीच काम नव्हतं. जसं मी म्हटलेलं की म्हणजे पूजा वगैरे झाल्यानंतर मला किचन आवरावं लागेल, पण ह्यांनी किचनसुद्धा आवरून घेतलं. तर थोडासा मला रिलॅक्स वेळ भेटला बसायला. तर त्याच्यानंतर मग सेवा झाल्यानंतर सगळ्यांनी आम्ही थोडंसं रिलॅक्स झालो, प्रसाद वगैरे घेऊन बसलो होतो. आणि इथे आरूचं चाललेलं होमवर्क करायचं, तर मग ती हे तिला देत होते होमवर्क करून, म्हणजे अधूनमधून तिचे काही क्वेश्चन्स असतील, काही समजत नसेल तर कधी मी तर कधी ते, मी सेवा करत होते म्हणून त्यांनी करून घेतला तिच्याकडून. तर आता आवरलं सगळं, तर आता आम्ही बसत आहोत जेवण करायला छानपैकी. तर नाईट असल्यानंतर शक्यतो लवकरच जेवण करतो आणि तसंही आमचं जेवण हे लवकर असतं, जास्तीत जास्त 8-8:30पर्यंत व्हायलाच लागतं. त्याच्यापुढे गेलं की आम्हाला खूप म्हणजे लेट वाटतं.
चला, मग कसं वाटतंय? कसं वाटतंय? ओके. तब्येत बरी झाली का आता? फुल <laughs> बॅक टू वर्क आहे ना आरू? किती दिवसात पप्पांनी बनवलं जेवण? होय हो ग. चला आता या तुम्ही पण गरम गरम कसला भात म्हणायचा याला? <laughs> Mix veg soybean tomato भात याच्यासाठी, कारण आम्ही फक्त टोमॅटोचा पण भात बनवतो, तो पण छान लागतो, छान असा.
Mix veg.
चला हाय गाईज, तर चला आता माझी झालेली आहे देवपूजा वगैरे झाल्यानंतर मी जेवण केलं. तुम्ही बघितलं की आज मसाले भाताचा बेत होता, तर जेवण वगैरे केलं. आता जस्ट आता सगळं आवरलं आहे, आता झोपायचंच आहे. तर म्हटलं आता व्हिडिओची एंडिंग करावी. आणि बऱ्याच दिवसांपासून मला एक विषय मांडायचा आहे, त्यावरती बोलायचं होतं. तर ॲक्च्युली एक दोन व्हिडिओज आपले त्या संदर्भात आपण केलेतसुद्धा, पण काही गोष्टी आता ज्या आम्ही फॉलो करतोय, तर अशाच काही आईवडिलांना प्रश्न पडतात की आता काय करायचं, काही म्हणजे काय मुलांना शिकवायचं, काय ज्ञान द्यायचं, कसं प्रोटेक्ट करायचं. तर ज्या गोष्टी आम्ही फॉलो करतो त्या म्हटलं तुमच्याशी शेअर कराव्या. तर आजकाल ज्या काही घटना घडत आहेत आजूबाजूला, म्हणजे आता इतकं विचित्र झालं आहे वातावरण की रोजचा दिवस हा एका अशा विचित्र घटनेच्या माहितीनेच उजाडतोय. आणि इतकं म्हणजे वाईट वाटतंय की असं घडतंय आजूबाजूला. आणि प्लस भीतीसुद्धा, टेन्शनसुद्धा, कारण आपली लहान लहान मुलं आहेत. आणि आधी कसं असायचं की आपल्या वेळेस जेव्हा आपण त्या एजमध्ये होतो त्यावेळेस एक मॅच्युरिटी आल्यानंतर किंवा एका टीन एजमध्ये असल्यानंतर थोडीशी भीती वाटायची घरच्यांना. पण आता कसं झालं आहे की स्त्री ही कुठेच सुरक्षित नाही आहे, ना ती गर्भात सुरक्षित आहे. अजूनही काही ठिकाणी गर्भपात वगैरे अशा गोष्टी घडतात. मग ती ना गर्भात सुरक्षित आहे ना घरात सुरक्षित आहे. काही घरांमध्ये सुद्धा काही फॅमिली मेंबरसुद्धा अशा विचित्र प्रकृतीचे किंवा विचित्र मनोवृत्तीचे असतात. ना ती समाजात <clears throat> सुरक्षित आहे ना
कोणत्याही संस्थेत तिथे काम करायला जाऊ देत, शिक्षण घेण्यासाठी जाऊ देत, XYZ काही असेल, ती कुठेच सुरक्षित नाही आहे. तर आता आपण ह्याच्यावरती काय करायचं, तर एक मला सांगायचं आहे की तुम्ही तुमच्या मुलांना काय ह्याच्यावरती म्हणजे सांगाल आणि कसं स्वतःचं प्रोटेक्शन करण्यासाठी किंवा स्वतःला डिफेन्स करण्यासाठी त्यांना थोडंसं गाईड कराल. तर ह्याच गोष्टी मी सांगणार आहे, ज्या गोष्टी मी फॉलो केल्या. तर एक गोष्ट तर पहिल्यांदा तुम्ही मुलांच्या शाळेमध्ये वगैरे जाऊन चौकशी करा, CCTVs वगैरे आहेत का, कशी आहे शाळेतली व्यवस्था, स्टाफ वगैरे सगळ्याची माहिती घ्या आणि वरचे वर भेट देत राहा शाळेला, वातावरणाचा अंदाज घेत राहा, कारण आपल्याला नजरेने कळतं की कशी व्यक्ती कोण असू शकते. तर आपण मुलांना तेवढं थोडंसं हे करू शकतो, सांगू शकतो. ही एक गोष्ट झाली. मुलांना आणायला सोडायला स्वतः जा आणि कोणतीही म्हणजे निष्काळजीपणा कोणताही करून चालणार नाही आहे. स्वतः त्यांना आणणं नेणं ह्या गोष्टी करा. बस असेल तर बसपर्यंत सोडायला जा किंवा आणायला जा, पण त्यांना एकटं सोडू नका, घरातून बाहेर सोडूच नका. आता तुम्ही म्हणाल खूप पॉझिटिव्ह आणि हे, पण ह्या गोष्टी आता करणं गरजेचं आहे. खूप मुलांना कुठेही एकटं सोडू नका अजिबात. तर ह्या गोष्टी केल्यानंतर आता मुलांना काय शिकवायचं आहे, तर त्यांना कसं समजवायचं ह्या गोष्टींसाठी ते मी आता थोडक्यात सांगते. तर आता एक तर आपल्या मुलींना goodtouch and badtouch या बाबतीत आपल्याला नॉलेज द्यायचं आहे. आता बऱ्याच आई देतात त्यांना थोडंसं व्यवस्थित म्हणजे बिहेव करणं, वागणं वगैरे, मॅच्युरिटीने वागणं शिकवायचं आहे आपल्याला की कसं त्या ओळखू शकतील. आता बघा, काही गोष्टी आपल्याला त्यांना समजेल अशा पद्धतीने सांगाव्याच लागणार आहेत की अशा लोकं असतात किंवा काय. तुम्हाला तर तुम्ही जर goodtouch badtouch शिकवणे ही स्टेप पूर्ण केली तर हळूहळू काही गोष्टी तुम्ही त्यांच्याशी बोलू शकाल थोड्याफार, तर तितकं त्यांना समजू शकेल तितक्या पद्धतीने त्यांना सांगा. बाहेर गेल्यानंतर अनोळखी व्यक्तींशी बोलायचं नाही, अनोळखी व्यक्तींकडून काहीही खायला घ्यायचं नाही, काही दिलं तरी. त्यानंतर एखाद्या अनोळखी व्यक्तीसोबत कुठेही जायचं नाही, कुठे चल म्हणून सांगितलं, कारण बऱ्याच ह्या पण घटना घडत आहेत. तुझ्या आईने किंवा तुझ्या वडिलांनी आम्हाला तुला न्यायला बोलवलेलं आहे किंवा सोडायला बोलवलेलं आहे. तर मुलांना एक पासवर्ड द्या. तर आता ही अलीकडेच मी जेव्हा शाळेमध्ये मीटिंगमध्ये जाऊन आले त्याच्यानंतर शाळेकडूनच एक व्हिडिओ आलेला, त्याच्यामध्ये सांगितलं होतं की मुलांना एक तुम्ही पासवर्ड द्या आणि सांगा की तुम्ही कुठेही बाहेर एकटे असाल, कोणी तुम्हाला म्हटलं की माझ्यासोबत चल किंवा काय, तर तो तुम्ही त्या म्हणजे मुलांना सांगा की त्या व्यक्तीला तुम्ही विचारायचं की जर तुम्ही खरंच माझ्या आईवडिलांनी पाठवले किंवा आमच्यासाठी आला आहात तर सांगा की आपला पासवर्ड काय आहे.
आरू नको ना करत बसू माहिती नाही तुला सांगितलं.
तर असा एखादा पासवर्ड द्या, तुम्ही काहीही देऊ शकता. फक्त मुलांना एवढं सांगायचं आहे की कोणत्याही इतर घरातल्या म्हणजे रिलेटिव्हजला किंवा फ्रेंड्सला असो किंवा इतर कोणालाही हा पासवर्ड सांगायचा नाही.
लाईट बंद कर.
फक्त तुम्हाला, घरातल्या फॅमिली मेंबर्सला आणि मुलांना एवढंच माहिती असेल. एक विशिष्ट वर्ड ठरवा, एक विशिष्ट वाक्य ठरवा किंवा एखादं काहीही तुम्ही ठरवू शकता ॲज अ पासवर्ड म्हणून एखादा नंबर. तर मुलांना ते सांगा की हा पासवर्ड असणार आहे आपला आणि ह्या पासवर्ड माहीत असलेल्या व्यक्तीसोबतच तुम्ही जायचं आणि एवढं त्यांना सांगा की कुणालाही पासवर्ड सांगायचा नाही. तर ह्या गोष्टी थोड्याफार मला वाटते वर्क करतील. तर Selfdefence च्या बाबतीत तर हे आपण सांगू शकतो, कुणाच्या स्ट्रेंजर्स म्हणजे अनोळखी व्यक्तींसोबत बोलणं नाही, कोणाकडून काही घ्यायचं नाही, खायचं नाही, कुठे जायचं नाही. आणि एक पासवर्डची एक आयडिया मला खूप बेटर वाटली, तर तीसुद्धा तुम्ही फॉलो करू शकता. आता मला एक सांगायचं आहे की मुलांनासुद्धा शिक्षण द्या. घरात जर मुलं असतील तर मुलांना मुलींची रिस्पेक्ट करायला शिकवा, आदर करायला शिकवा. काही गोष्टी मुलांनासुद्धा शिकवा <coughs> की मुलींच्या बाबतीत असं घडतंय, तर एखाद्या मुलीला कोणी अनोळखी व्यक्ती असं बोलत असेल किंवा काही जबरदस्तीने नेत असेल कुठे, तर तुम्ही तिला सपोर्ट करा. म्हणजे ॲज तुझी बहीण असेल, कोणी असेल तर सोबत राहायचं. तिला असं काही गोष्टी आढळल्या तर तिच्यासोबत राहायचं किंवा पटकन जाऊन मिसला म्हणजे शिक्षकांना सांगायचं किंवा इतर आजूबाजूच्या लोकांना. ॲज अ मुलीलासुद्धा ज्या मुली असतील त्यांनासुद्धा सांगणं गरजेचं आहे की एखादी व्यक्ती जर जास्तच तुम्हाला जबरदस्ती करते की नाही चल मला बोलवलेच, मग म्हणजे मला पाठवलेच तुझ्या आईवडिलांनी, माझ्यासोबतच चल, तर त्यावेळी सांगायचं जेव्हा तुमच्या हातात, कारण कुठलीही मुलगी असेल लहान, एखाद्या मोठ्या व्यक्तीचा प्रतिकार करू शकत नाही, शक्तीच्या जोरावरती जिंकू शकत नाही. आता ह्या गोष्टी बोलून हे करून निसटू शकते, पण नाहीच जमलं, जर ती व्यक्ती जबरदस्ती काही करत असेल, ओढून नेत असेल किंवा काय, तर अशा वेळी जोरात ओरडायचं किंवा ओरडायचं, कुणाला आवाज द्यायचा, किंचाळायचं किंवा मग रडायचं जोरजोरात, जेणेकरून तुम्ही <clears throat> बाहेरच्या म्हणजे इतर व्यक्तींशी संपर्क म्हणजे कनेक्ट व्हाल आणि कुणीतरी तुमच्या मदतीला येईल. नाही तर सरळ त्या व्यक्तीला जोरात चावायला सांगायचं आणि तिथून पळायचं. कारण चावल्यानंतर कुणीही असेल तर असेल तितक्या ताकदीने चावा आणि पळून जा. कारण आज प्रत्येक मुलीला कितीही लहान असले तरी तिला दुर्गा, चंडी, कालिका होणं गरजेचं आहे स्वतःच्या संरक्षणासाठी. आणखीन एक गोष्ट, ज्या मुलींच्या आया आहेत त्यांना मला सांगायचं आहे, तुमच्या मुलीला तुम्ही Selfdefence चे धडे द्याच, पण जर तुमच्या घरात एक प्रत्येक स्त्रीला मला हे सांगायचं आहे, तुमच्या घरात जर एक मुलगी असेल, मुलगा असल्यानंतर तर काळजी घ्यायचीच आहे, पण एक जर मुलगी तुमच्या घरात असेल तर तुम्ही स्वतः आधी वाघीण होणं गरजेचं आहे. वाघीणचं काळीज तुमच्याजवळ असायला पाहिजे, कारण तुम्हाला स्वतःचंही संरक्षण करायचं आहे, सोबत तुमच्या मुलीचं करायचं आहे. त्यामुळे आधी तुम्ही स्ट्रॉंग राहा आणि तुम्ही खमक्या व्हा. अशा काही गोष्टी तिला स्वतः ॲक्टमधून शिकवा, म्हणजे तिलासुद्धा बळ येईल. आणि हे गरजेचं आहे की एका मुलीच्या आईने 100 पटीने तिच्यापेक्षा जास्त स्ट्रॉंग असणं गरजेचं आहे, तर ती त्या मुलीला स्ट्रॉंग बनवू शकेल. त्यामुळे प्रत्येक युगात
महाभारत घडणार नाही आहे किंवा रामायण घडणार नाही आहे. आणि आता कलियुगात तर नाही, जागोजागी हिंस्र व्यक्ती आहेत. त्यामुळे प्रत्येक वेळी कृष्णच द्रौपदीच्या मदतीला येणार नाही आहे. प्रत्येक वेळी आपल्याला कोणाच्या तरी मदतीची गरज आहे, कोणाला तरी डिपेंडच राहायचं आहे, हे थोडंसं बदलूया. कारण आजकाल कोण कृष्ण हे ओळखणंसुद्धा खूप कठीण झालेलं आहे एकदम. कारण 90 ते 99% घटना ह्या अगदी जवळच्या व्यक्तींच्याकडून घडत आहेत. अगदी जवळच्या म्हणजे ओळखीच्या, आपण ज्यांच्यावर विश्वास ठेवतो अशांकडून ह्या गोष्टी घडत आहेत. त्यामुळे काळजी घेणं गरजेचं आहे. प्रत्येक स्त्रीला मला एकच सांगायचं आहे, तुमच्या मुलींना सक्षम बनवा, स्वतः सक्षम बना, हातामध्ये शस्त्र उचला, आता तरी शस्त्र उचला. प्रत्येक वेळी कृष्ण तुम्हाला वाचवायला येणार नाही आहे, त्यामुळे आता तुम्हालाच तुमची मदत करायची आहे. आता हा भाग वेगळा आहे की तुम्ही एखाद्यावरती ॲक्च्युली Selfdefenceसाठी अटॅक केला, तो जर एखाद्या मोठ्या घरातला व्यक्ती निघाला तर ऑब्व्हियसली ह्या गोष्टीसुद्धा येतात. पण ती वेळ निदान मारून नेण्यापुरतं तरी आपण सक्षम असणं पाहिजे, खंबीर असलं पाहिजे. हा एक प्रश्न आहेच की जर ती एखादी व्यक्ती गडगंज पैसेवाली असेल, जी व्यक्ती अशा कृत्य करणारी आहे आणि त्याच्यावरती तुम्ही जर अटॅक केला तर पुढे जाऊन अशाही गोष्टींना महिलांनाच तोंड द्यावं लागणार आहे. ती प्रत्येक वेळी तुमचीच म्हणजे कितीही मोठी सभा भरवली न्यायासाठी असो कशासाठी तरी दोष हा स्त्रीलाच देणार आहेत, तिलाच दोषी ठरवणार आहेत आणि ॲट the end म्हणजे इज्जत ही तिचीच जाणार आहे. कारण एवढी स्वस्त केली आहे तिची इज्जत, तिची अब्रू, की तिला काही शुल्क राहिलेलं नाही आहे. त्यामुळे <clears throat> स्वतःच खंबीर होणं गरजेचं आहे. येईल त्या परिस्थितीला तोंड द्यायचं एवढं तुम्हाला ठरवायचं आहे आणि लढायचं. स्वतःसाठी स्वतः शस्त्र उचलायला शिका, एवढंच मी सांगेन. आणि पुन्हा एकदा शेवटी सांगेन की मुलींच्या आईने स्वतः वाघिणी व्हा, तरच तुमच्या <clears throat> मुली खंबीर होतील. तर ह्या गोष्टी नक्की फॉलो करा. तुमच्या म्हणजे तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि माझी मतं जर खरंच पटत असतील तर <clears throat> मला तसं नक्की कळवा. आणि तुमचे काही यावरती आणखी जर सोल्युशन असतील, उपाय असतील ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कळवा. मलासुद्धा त्याचा फायदा होईल आणि माझ्यासारखे आणखीन लेडीज असतात, आपले व्हिडिओज बघतात, कमेंट्स वाचतात, त्यांनासुद्धा काहीतरी आयडिया येईल. तर त्यामुळे नक्की काही तुमचे सोल्युशन असतील ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. जर एखादीची आणखीन चांगली आयडिया असेल तर नक्की मी त्याच्यावरती व्हिडिओ बनवेल आणि सगळ्यांपर्यंत आपण शेअर करू. आता आपण म्हणतो ना की प्रत्येकाने एकमेकांना साथ, आणि प्रत्येक ठिकाणी स्त्री स्त्रीची दुश्मन बनते, स्त्री स्त्रीला मागे ओढते. तर आज प्रत्येक स्त्रीने स्त्रीची मदत करणं गरजेचं आहे. एकत्र या, प्रत्येकीने एकमेकीला सहकार्य करा, एवढंच मी सांगेन. <clears throat> तर भेटूया लवकरच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. shreeswamisamarth. असेच चॅनलवरती कनेक्टेड राहा. नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा, लाईक करा, जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. तर चला बाय बाय, भेटू लवकरच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. shreeswamisamarth.